श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. बघा, वास्तुशास्त्रानुसार तव्याचे अनेक उपाय सांगितले आहे. हे उपाय करून आपण आपल्या घरात लक्ष्मीची कृपा कायम ठेवू शकतो. यामुळे घरात समृद्धी राहील आणि पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. बघा, आपल्या स्वयंपाकघरातील तवा हा फक्त चपाती बनवण्यासाठीच नाही तर तुमच्या घरातील संपत्ती आणि समृद्धीसाठी देखील खूप महत्त्वाचा असतो. तवा ही आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तुशास्त्रानुसार तवा किती महत्त्वाचा आहे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, जर आपण तव्याचे काही नियम समजून घेतले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी व संपत्ती लाभू शकते. बंद नशिबाचे दरवाजे उघडू शकतात. चला तर आपण बघूया. तवा आणि कढाई राहूचे प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवा, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा देखील वास असतो. जर एखादी महिला खूप घाण झालेला तवा किंवा कढई वापरत असेल तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या पतीच्या प्रगतीवर होऊ शकतो. त्याचनंतर जेव्हा तुम्ही सकाळी चपाती करायला घेता तेव्हा अगोदर गरम झालेल्या तव्यावर थोडे मीठ टाका. परंतु हे लक्षात घ्या की त्या मिठामध्ये कुठलाही पदार्थ मिसळलेला नसावा, म्हणजेच की हळद किंवा चटणी असं काही त्या मिठामध्ये मिसळलेलं नसावं. त्याबरोबर तवा थंड झाल्यावर त्यावर थोडे निंबू चोळा, यामुळे तवा चमकदार होईल, शिवाय तुमचे नशीबही उजळेल. तवा किंवा कढई कधीही कोणत्या धारदार वस्तूने खरडू नका. बघा, तवा किंवा कढई ना कधीच चाकूने किंवा एखादी धारदार वस्तू असेल ना त्याने खरडू नका. त्याच्यावर जर काही पदार्थ चिकटलेले असतील तर अगोदर ते भिजत घाला, त्याच्यानंतर हळूहळू ते चिकटलेले पदार्थ काढा. त्याबरोबर तवा किंवा कढई कधीही खरगटे सोडू नका किंवा खराब झालेले पदार्थ त्यावर ठेवू नका. या दोन गोष्टींची नेहमी काळजी घ्या, कारण ह्या गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. बघा, कधीही खराब झालेले खरगटे किंवा खराब झालेली कुठलीही वस्तू त्याच्यावर ठेवू नका. बघा काय होतं ना, घरातील या दोन गोष्टींच्या स्वच्छतेकडे जितके जास्त लक्ष द्याल ना तितकीच लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा माता तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. यामुळे धनाचे मार्ग तुमचे मोकळे होतील. जर तुमचे कुठं पैसे अडकलेले असतील, काही असेल तर ते मार्ग मोकळे होत जातात. खूप बायका असं करतात की भाकरी केल्यानंतर लगेचच शिळ्या भांड्यामध्ये गरम तवा धुण्यासाठी ठेवतात. पण जर तुम्ही असे करत असाल तर आजच थांबा, ही सवय सोडून द्या, कारण गरम तव्यावर पाणी टाकणे चांगले मानले जात नाही. कारण बघा, आपली जुनी लोकही असं करू देत नाही, कारण वास्तूमध्ये असे म्हटले जाते की गरम तव्यावर पाणी ओतल्याचा आवाज नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असेही म्हणतात की जेव्हा घरात कुणी एखादे मरण पावते तेव्हा गरम तव्यावर पाणी शिंपडतात, म्हणून सामान्य दिवशी असे करणे खूप अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तव्याचा संबंध राहूशी असल्याचे मानले जाते, म्हणून त्याच्या स्वच्छतेची काळजी घेणे जास्त आवश्यक आहे. तव्याला नेहमी स्वच्छ पाण्याने आणि साबणाने धुवा. तवा नेहमी आडवा ठेवावा, कारण असे म्हणतात की तवा उभा ठेवल्याने घरात नेहमी भांडणे होतात. त्यानंतर हे पण लक्षात ठेवा की तवा कधीही गॅसवर रिकामा ठेवू नये. काही लोक बघा, खूप बायका असं करतात की चपाती झाल्यावर तासन तास तवा तसाच पडू देतात, तर असं करू नका. रिकामा तवा गॅसवर ठेवला तर तुम्ही असे करत असाल तर ही सवय सोडून द्या, कारण ना गॅसवरील तव्याचे काम संपल्यानंतर तवा देखील लगेच काढून घ्यावा. बघा, वास्तुशास्त्रात घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगितला आहे, तो म्हणजे तव्यावर चपाती बनवताना आधी थोडे मीठ शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची किंवा अन्नाची कमतरता भासत नाही. आणि असेही म्हणतात की असे केल्याने तव्यावरील सर्व जंतू मरतात आणि ती चपाती खाल्ल्याने कुठलाही आजार होत नाही किंवा कोणी आजारी पडत नाही. बघा, रात्री कधीही न बेसिंगमध्ये तवा शिळा सोडू नका. तसं तर रात्री शिळे भांडे कधीच सोडायचे नाही. तुम्हाला कितीही उशीर झाला, 5 मिनटं लेट झोपा, 10 मिनटं लेट झोपा, पण भांडे घासूनच झोपायचे. कधीही रात्रीच्या जेवणात भांडे रात्रभर तसेच ठेवले ना तर घरात दारिद्र्यता येते, घरात निगेटिव्हिटी येते. म्हणून कधीच शिळे भांडे रात्री सोडू नका आणि त्यातल्या त्यात तवा तर कधीच नाही. तुम्ही तव्यावर पहिली चपाती किंवा भाकरी बनवतात ना, ती गाय किंवा कुत्र्याला द्या. पहिली भाकरी ही प्राण्यांसाठीच असावी आपल्या घरामध्ये. याच्याने आपल्या घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मी नांदते. आणि नेहमी हा असा नियम बनवून घ्या की पहिली भाकरी, पहिली चपाती ही प्राण्यांसाठीच माझ्या घरामध्ये बनेल. बघा, तुम्हाला याचा खूप छान अनुभव येईल. आणि जेव्हा बघा तवा वापरत नसाल, <clears throat> एखादी तवा असतो जो आपण वापरत नाही, तो अशा ठिकाणी ठेवा की कोणालाही दिसणार नाही. आणि आपला रोजचाही तवाही असा ठेवावा की तो अजिबात कोणाला दिसणार नाही. तवा किंवा कढई कधीही उलटी ठेवू नका, यामुळे गंभीर संकट आणि आर्थिक अडचणी येतात असं म्हणतात. म्हणून त्यांना असं उलटं करून नाही ठेवायचं, सरळच म्हणजे जमलं तर सरळच ठेवायचं. कढई आणि तवा कधीही किचनच्या उजव्या साईडला ठेवू नका. उजव्या साईडला कधीच ठेवायचा नाही. कढई पण आणि तवा पण तो किचनच्या डाव्या साईडला ठेवायचा. तवा नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. तवा जितका जास्त चमकेल तितकंच तुमचं नशीब देखील चमकेल. बघा, या अशा किचनमधल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आता खरं तर ह्या गोष्टी काही लोकं मानतील नाही मानतील, पण वास्तुशास्त्रामध्ये तव्याला खूप महत्त्व आहे. म्हणून तव्याचे हे अगदी छोटे छोटे नियम आहे, तुम्हाला असं काही वेगळे नियम पाळायचे नाही आहेत, त्यामुळे हे नियम पाळा.
आणि बघा, आपल्या स्वयंपाकघरात खरंच अन्नपूर्णा मातेचा वास असतो, म्हणून प्रत्येक गोष्टीच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले पाहिजे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहा. श्री स्वामी समर्थ.